राम काका बऱ्याच दिवसानंतर हाव काका काय काढलं काय नाऊ काढले सकाळी मान मला दिलो मी तुला सट्ट्याचं नाही विचारलं मग काम काय काढलं मला सांग आपला भाऊ बन किंवा मोठं कोण आहे मीच आहे बरोबर का नाही बरोबर काकाच ना लगन कोण करते मीच केलं आतच ना लगन मीच केलं मीच केलं माझ्या हातून झाले ना मग मना लगन लाज किती वर्ष लग्न मी केलं माझ्या लक्षात नाही का सांग बर तुझ्या लग्नाला आज माझ्या हिशोबाने अरे तोंडी सांगतो ना सांग बर माझ्या हिशोबानी आज तुझ्या लग्नाला एवढे आणि तेवढे इतके वर्ष झाले मम्मी आधी कितक वर्ष एवढा आणि तेवढा मग समजू तेवढा झालं का इतका वर्ष आहे मला काही पोरे सोयी वेग राही ना मग अजून मुलबाळ नाही नाही ना शपथ देणार आहे अरे काय आहेस तू काय तुला मुलबाळ झाला नाही मला सांगितलं असतं मी मदत केली नसती का काढ अरे चांगला माता घ्या तरी तू मदत करा म्हण तो हमी <laughs> <laughs> अर्थाचा काही राष्ट्र करतोस म्हणजे अरे मदत म्हणजे एखादा चांगला डॉक्टर हा हकी वैद्य ते ऋषी काहीतरी दादा जोरा ओ, काका, का? का हो काका एक शब्द पुढे बोल नको आपला शिरपुरता लोक मासा टाक मितेलकडे बायको गौरी बर आणि आपला मास्ता मासा देऊ निका मित्र लावा लावानी कोणले काका बर मग म्हणे सगळ्यांनी आरासा विचार ले, ले का दुसरी बायको कर અરે હિંમત કરુ નો કરો મારે બાળ મારે બાળક નકું અરે તસ નહીં तुझ्यासाठी पोरगी पाहून ठेवलीय अरे आपल्या हिरा लागे ना बोला बाबरा त्याची बाई अजून हो आज चांगला बोल का तुझ्या बरोबर मलाही देतील नाईट काय बोलणार

तुम्ही त्या दिवशी मला शिकवण्याला भेटले की नाही हा हा आणि मार्केट मध्ये चहा घेतानी तुम्ही विषय घेतला घ्यायचा प्रेरणीसाठी स्थळ बघा बस तुम्ही बघितलं का अरे मुलगा चाललाय बापरे तालिब मग मुलगा शिकलेला शिक्षण काय सांगायचं झालं तसा बाहेर फेकला मग कुत्रा न मी बाहेर जमीन परदेशात हो आमच्या संपूर्ण इलाक्यात त्यांच्या घराण्याला जमीनदार ती किती आहे पण जमीन बघायची समोर बघाय ही जेवढी जमीन दिसते ना हा ही सगळी जमीन लोकांची आहे जमीन जमीन, ना, जमी? दुसऱ्याची काय म्हणा लोशाने सामली तीस रायनी ती दुसरा आहे मांगे तिसरी रायनी ती लोक नाही कापर वांगा पिकड असता मी कापर किरा पाहा हे माई दोनदा सत्य जोडते ना बरं मुलगा पाहिला मुलगा कुठं पाहिला चेहरा दाखव सुधीर चिंता करू नका चालू मी आज चिंता करायची तुम्ही फक्त लग्न होऊ द्या असं लग्न करून मुलगी आमच्याकडे नायला

मुलगी पाहण्याकरता आलो हातो मी काय म्हणतो मुलगी बाहेर काढा ना मग माफासरी वडील काढा तुला बोलो तुम्ही बाहेर बोल आणि तिला सांगा तिला म्हणा तुझ्याकरता मागणं काका निचको नको लगन मुड़ जाए तो, तो बोली मंजुला बड़ी थोड़ा चप्पल नहीं मंजुला बोली तू बाहर का उच्च मांगना नहीं बेटा दादा कौन से का उच्च मांगना है शिरपुर ना मांगे ना तुम मांगना कपड़े ठोकना है बोला क्यों नहीं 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 बोला बोला क्यों नहीं बोला नहीं बोला क्यों

Hãy subscribe đi kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn काय केले पुढला महिना माहीत हा ते दुसरा महिना माहीत पायतीसरा महिना माहीत आई कंपनी पण पडे की मग काय करत अरे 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 ही भारतीय संस्कृती आहे रे फक्त भारतीय मुलीने जपली आहे वेळा पण देशात जर कधी समजा या भारतीय मुलींना पाहण्याकरता पाहुणे आले ती मुलगी आपला चेहरा पदराच्या लपवते हा

<laughs> आणि हा मुलीला मनावर येताने पाय ओले करूया ओल्या पाया मुली जाते नाय उभडतात आमच्यासाठी वयवृद्ध माणसं चौकशी करतात मुलीच्या पायाला थूल आहे स्टो आहे, आहे की शिल्ली आहे त्याच्यामध्ये पानी आ रहा है पानी आ रहा पानी अरे पानी पी ले

मी आता रीती रिवाजाने त्या मुली जवळ जाणार तिच्या हातात पैसे देणार पैसे देणार नंतर तिचं मृत केंद्र पाहणार मग तिथ जाऊन दोघ हातानं असं तीर्थ घेणार तीर्थ खो अरे मू चंद्र